नमस्कार, आज आपण बनवणार आहोत अर्ध्या किलो मैद्यापासून तयार होणारी कुरकुरीत असे शंकरपाळे. तर शंकरपाळे कुरकुरीत होण्यासाठी काय काय गोष्टी लागणार आहेत किंवा कोणकोणत्या टिप्स आहेत तर ते आज आपण जाणून घेऊया. तर मग चला शंकरपाळ्यासाठी काय काय लागतं ते आपण बघूयात. तर शंकरपाळ्यासाठी आधी घ्यायचा आहे आपल्याला अर्धा किलो मैदा. अर्धा किलो मैद्यासाठी अर्धी वाटी साखर, अर्धी वाटी तेल किंवा तूप, अर्धी वाटी दूध हे साहित्य आपल्याला लागणार आहे. तर मग आधी आपण काय करणार, जे काही तेल आहे ते तापवायला ठेवणार आहोत आपण. तेल छान कडकडीत गरम झालं की ते आपण मैद्यामध्ये टाकू आणि मैद्याला छान चोळून घेऊ. मैदा छान चोळून झाला की त्यामध्ये आपण दूध आणि साखरेचं गरम केलेलं मिश्रण हे टाकणार आहोत. आधी कढई घ्यायची आहे, कढईमध्ये दूध तापवायला ठेवायचं आहे आणि दुधात साखर मिसळायची आहे. दूध आणि साखर साखर एकत्र मिसळून झाले म्हणजे साखर विरघळली की मग गॅस लगेचच बंद करायचा आहे आणि एक पाच मिनिटानंतर तुम्ही ते मिश्रण आपल्या ह्या मैद्यामध्ये टाकायचं आहे. मिश्रण मैद्यामध्ये टाकून झालं की त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याचा घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता की आपला छान आणि घट्ट असा गोळा तयार झालेला आहे आणि त्याला आता आपण लाटायला घेणार आहोत. लाटताना जी आपली पोळी असणार आहे ती थोडी फाटणार आहे किंवा तिला भेगा पडणार आहेत. तिला जाडसर लाटून घ्या. पोळी आपण जाडसर लाटूया आणि ज्या काही भेगा आहेत चारी बाजूंनी कट करून घेऊया आणि एकसारखे असे शंकरपाळे कट करूया. आपले शंकरपाळे छान कट करून झाले आहेत. तुम्ही बघू शकता मी डायमंड शेप आणि स्क्वेअर शेप दोन्ही शेप्समध्ये शंकरपाळे कट करून घेतले आहेत. तुम्ही दोन्हीपैकी कोणत्याही शेपमध्ये शंकरपाळे कट करून घ्या, डायमंड किंवा स्क्वेअर.
त्यानंतर आपण घेतलंय तेल तापवायला. तेल आपल्याला हाय हीटवरच तापवायचं आहे. सुरुवातीला तेल जास्त गरम असलं पाहिजे. आणि शंकरपाळे आपण जेव्हा टाकणार, शंकरपाळे टाकल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला कमी करायची आहे, म्हणजे मंद गॅसवर आपल्याला शंकरपाळे छान तळून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम सुरुवातीला जर का जास्त असली ना तर मग आपले शंकरपाळे वितळत नाहीत आणि तेल जर आपलं कमी तापलेलं असलं तर शंकरपाळे वितळायला सुरुवात होते. तर आपले शंकरपाळे रेडी झाले आहेत. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो, व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नो नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.